सर्व प्रेक्षकांचं भरभरून स्वागत आहे आणि आज आपण अ, बुद्धभूमी परिवेण शिर्ला बुद्धभूमीला आलेलो आहोत. या ठिकाणी खरं तर हजारोच्या संख्येनं लोक येत असतात. या ठिकाणी P S YouTube चॅनलवरून आपण थेट हे लाईव्ह दृश्य दाखवत आहोत. अकोला जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचं असं हे स्थान बुद्ध परिवेण, बुद्धभूमी परिवेण शिर्ला बुद्धभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. आज या ठिकाणी पांढऱ्या वस्त्रामध्ये आमच्या सर्व माता भगिनी येत आहेत आणि खरं तर या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे फार मोठं बुद्धभूमी परिवेण आहे. त्याची थेट आणि लाईव्ह दृश्य पी एस वरून आपण दाखवत आहोत. या ठिकाणी भदंत बी संघपाल महाथेरो हे कदाचित धम्मदेशना देणार आहेत.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
बसा खाली, सगळे जण खाली बसा, सगळेजण खाली बसा,
खाली
बसा सगळे. आणि माझ्या पाठीमागं कोणी उभा राहायचं नाही, कोणीच उभं राहायचं नाही माझ्या पाठीमागं.
चला चला बाजूला.
सगळे व्हिडिओ मध्ये दिसता, कॉमेंट्स येतात तिकडून. बसा सगळ्यांनी बसा. कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत. आश्विन पौर्णिमेपर्यंत हा कार्यक्रम. मला या गोष्टीचा खूप आनंद होत आहे. मी जे बोलतोय ते समजते का कोणाला? तुम्ही मी जे बोलतो मला समजत नाही, एवढा तुमचा गोंधळ सुरू आहे. मला माझं नाही समजत, माझं तुम्हाला समजत असेल ते मला माहिती नाही.
कुठे चालल्या? तिकडून कुठे जा, तिकडूनच जा ना मावशी. ते काय तिकडून जाताय ना, पुरं खुल्लं जाय ना.
हे बघा इकडे मच्छी बाजार भरला सगळा.
जा मागा तिकडून. इकडून रस्ताच नाही ना, तुम्ही जा तिकडून, जा तिकडून, जा जा तिकडून, जा तिकडून, जा जा तिकडून जा.
इकडून नाही जायचं, इकडून जा. कळा त्यांना तिकडे जा म्हणा, तिकडे चला.
चला लवकर तिकडे वा.
तुम्ही जा बसा खाली, बसा चला. एकदा सेटिंग करताय बंद करून घ्या. सेटिंग करायचं आहे त्याचं किती वर्ष झाले तुम्हाला याच्या संवाद साधाय? बसा खाली. ओ पान खाली सुपारी खाणार, बस ना खाली. समजून नाही राहिलं का मराठीत? चला झालं का? हो माय, या मायला बाजूला काढा, जा तिकडे जा. उठा तिथून, थांबू नका तुम्ही. तुम्ही उठा, तुम्ही उठा, जा तिकडे. किती बोलणं आहे तुमचं? इकडे पाठीमागे ज्या महिला आहेत त्यांना एक तर बाहेर काढा,
रस्ता झाला ना इथून रस्ता काढा ना मध्ये.
नाही तर बोलणं बंद करा म्हणा तुमचं. मला या गोष्टीचा आनंद होत आहे, चिडतोय तेवढाच मी. मला माझं चिडणंही सुद्धा समजत आहे. हा दोष तुमचा नाही, हा दोष माझा आहे. मी चिडतो ना, हा दोष माझा आहे. तुमचा काय, बिचारे गरीब बाबडे लोक तुम्ही, कारण तुमच्या तोंडाचे चाब्या माझ्याकडे नाहीत ना, असत्या तर हे झालं, म्हणून दोष आहे ना माझा तो.
बुद्धभूमी तुम्ही लोकांनी निर्माण केली, याचं क्रेडिटही तुम्हालाच देतो मी, श्रेय सुद्धा तुम्हालाच आहे. मी या शेडमध्ये ज्यांनी जे बनवून दिलं ते ढोके ढोकणे म्हणून होते, ढोणे ढोणे अदर धर्मातले ते ढोणे, त्यांनी बनवून दिलं, त्याच्या छत्रछायेखाली तुम्ही बसलात. पण काही लोक याच्यात जेवण करायला बसलेत. दुसरी गोष्ट, जेवले तर जेवले पण हातही धुयाला बसलेत. वाईट या गोष्टीचं वाटते की तुम्ही हात धुता, एवढी समज नाही आपल्याला. बुद्धभूमी कोणाची आहे? कोणाची आहे? माझी माझी मी पात्रात हात धुतले, माझी बुद्धभूमी आहे म्हणून मी पात्रात हात धुतले. तुमची बुद्धभूमी आहे म्हणून तुम्ही कुठे हात धुता ना, बरोबर आहे की नाही? <clears throat> याची कमी व्यवस्था मला याची, म्हणून मगाशी बोललो मी, विषय थोडासा बाजूला केला. दुःख या गोष्टीचं वाटते, दोष हा माझा आहे की तुम्हाला तशी व्यवस्था करून दिली नाही. समजा व्यवस्था तशी करून दिली असती तर तुम्ही इथं जेवायला बसला नसता, हा एक आहे. पण मोठा एक प्रकार असा आहे, मी काय कुठल्या नोकरीवर नाही की समजा बांधून द्यायला एखाद्या कॉलेजमध्ये लेक्चरशिप करतो किंवा काय असं, असं पण नाही आहे किंवा कामाला नाही.
तेवढे थैल बरोबर
पण एक इमानदारीची गोष्ट अशी
याच्यात टाकली का?
की तुम्ही जे काही कमी पैसे देता, मी म्हणतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही जास्त पैसे द्या म्हणून, पण जे काही तुम्ही देता त्याच्यातून जे काही उभं आहे, जे जे इमान इमाने इमानदारीनं जे दर पौर्णिमेला येतात ना, त्यांना माहित आहे इथे दर महिन्याला काही ना काही मोठी प्रगती होत आहे. दर महिन्याला जेवढं आलं तेवढं आहे. याच्यानंतर आपल्याला लक्षात घ्या की मी हे जाणीवपूर्वक तुम्हाला पहिल्यांदा सांगत आहे की तुम्ही लोकांनी मैत्री करा. हे मैत्रीचंच घोतक आहे सगळं, त्याबद्दल नाही प्रश्न. अशी मैत्री करा, तन मन धनानी मैत्री करा की हे पूर्ण विकसित झालं पाहिजे. यासाठी आहे हे सगळं. तुमचे लेकरं, तुमचे नातू इथं बुद्ध धम्म शिकतील आणि माझ्या नंतर इथं प्युअर बुद्ध तयार होणार आहेत, हे पण सांगतो तुम्हाला. ते आपल्याला करायचं आहे, है ना. सगळ्यांनी सहकार्य करा. तुम्ही उभ्या गावचे आहेत का?
पाणी येऊन राहिलं. माझ्याकडे एवढ्या पण छत्र्या नाही आहे की तुम्हाला दिल्या असत्या, आहे का नाही? पण थोडंसं ऍडजस्ट करा ना. हे इकडे जागा आहे, ते पुरुष बसलेले आहेत ना, त्याच्या बाजूला करा ना. म्हणून म्हणतो ना, हे सगळी व्यवस्था करण्यात मी कमी आहे, कारण तुम्ही देण्यात कमी आहे म्हणून मी करण्यात कमी आहे. हे पण तेवढंच आहे ना. बसा खाली, सगळ्यांनी बसा. प्रवचन आहे, प्रवचनाचा कार्यक्रम आहे, सगळ्यात व्यवस्थित, सगळ्यात. आणि बुद्धांनी त्यांच्या धम्मग्रंथाचं वाचन करतात, त्याच्यावर पण मी थोडंसं बोलणार आहे, दानासंबंधी पण बोलणार आहे. मला बऱ्याचशा सूचना आल्या होत्या की तुम्ही अधूनमधून दानच बोलता, दानच बोलता. अरे दानाशिवाय बोलल्याशिवाय माझा उद्देश आहे, तुम्ही किती दान द्या याला महत्व नाही, दान देता याला महत्व आहे. हा एक महत्वाचा भाग आहे. या ठिकाणी नवीन गुरुजीला सूचना करतो की त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात करायची. चला घ्या लवकर, लोक शांत आहे, या शांततेचा फायदा घ्या.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्यागाला त्रिवार वंदन. आज दिनांक नऊ ऑगस्ट श्रावण पौर्णिमा, वर्षावासातील ही दुसरी आणि महत्वाची पौर्णिमा श्रावण पौर्णिमा. या निमित्तानं बुद्धभूमी शिर्ला या ठिकाणी पूजनीय भदंत विसंगपालजी महाथेरो यांचं जाहीर धम्मदेशना, जाहीर प्रवचन असते. त्या प्रवचनाचा लाभ आणि वर्षावासाचं वर्षावासामध्ये उपसताचं महत्व आणि या वर्षावास कालावधी आषाढ पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा, भाद्रपद पौर्णिमा आणि अश्विन पौर्णिमा या चार पौर्णिमांचा हा कालखंड या वर्षीचा जवळजवळ एकोणनव्वद दिवसांचा कालखंड आणि आज त्याला एक महिना पूर्ण होत आहे. आजची दुसरी पौर्णिमा श्रावण पौर्णिमा. या पौर्णिमेचं औचित्य साधून आपण उपस्थित सर्व श्रद्धा संपन्न, शीलसंपन्न उपासक उपासिका, सहान बालक मंडळी अतिशय तन्मयतेनं एक संकल्प या ठिकाणी तुम्ही आलेला आहात. या बुद्धभूमीला आपण येण्याचं प्रयोजन असं की बुद्धभूमीला पूजनीय भदंत विसंगपालजी महाथेरो, राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा भिक्षू संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर या बुद्धभूमीचे संस्थापक अध्यक्ष पूजनीय भदंत विसंगपालजी महाथेरो यांनी आपल्या अनुभूतीतून, स्वतःच्या अनुभूतीतून उपस्थितांना धम्म सांगावा, धम्माचं प्रकटीकरण करावं, या ठिकाणी आपण धम्म श्रवण करावा या ठिकाणी आलेलो आहोत. तर आजच्या प्रसंगी ही श्रावण पौर्णिमा आणि या श्रावण पौर्णिमेचं महत्व, त्याचबरोबर वर्षावास, वर्षावासाचं महत्व, या वर्षावासामध्ये उपासक उपासिकांचं जीवन, त्या जीवन जगण्याचा जगण्याचं महत्व, या सर्व बाबींचा विचार या ठिकाणी या प्रसंगाचं वर्णन भगवंत आपल्या पूजनीय आपल्या प्रवचनातून करण्यात आहे.
मावशी चप्पल द्या.
तर सगळ्यांना नम्र विनंती आहे की ज्या ठिकाणी जागा भेटेल, ज्या ठिकाणी बसण्याची जागा भेटेल त्या ठिकाणी बसावं. तर अतिशय मोलाचं महत्वाचं जीवनोपयोगी प्रवचन आहे. आपण फुकटचे आलो या ठिकाणी, फार शंका कुठून आलो तर मला सुद्धा काही फायदा झाला पाहिजे.
चला.